नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. जुनी पेन्शन हा प्रमुख मागणीसाठी राज्यातील तब्बल सतरा लाख सरकारी सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर जाणार आहेत. त्यामुळे राज्य शासनाच्या सर्व प्रशासकीय यंत्रणा विस्कळीत होणार आहे. मागील वर्षी नागपूर येथे अधिवेशन अधिवेशनादरम्यान राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढला होता. त्यावेळी राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे सामाजिक व आर्थिक लाभ देणारी पेन्शन योजना लागू करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या अनुषंगाने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जुनी पेन्शनप्रमाणे लाभ देणारी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा करण्यात आली होती. परंतु सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून अद्याप कोणत्याही अधिकृत निर्णय, अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यातील तब्बल सतरा लाख सरकारी कर्मचारी पुन्हा एकदा बेमुदत संपावर जाणार आहेत. यामध्ये राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश असणार आहे. सदर कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी जुनी पेन्शन योजना योजना लागू करण्यात यावी. याबाबत कर्मचाऱ्यांच्या मध्यवर्ती समित समन्वय समितीच्या वतीने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना निवेदन देण्यात येत आहे. राज्यातील सतरा लाख सरकारी कर्मचारी एकदाच बेमुदत संपावर जाणार असल्याने राज्य शासनाच्या सर्व प्रशासकीय यंत्रणा विस्कळीत होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.